सर्वप्रथम मी अहिल्यादेवी होळकरच्या चरणी नतमस्तक होते. त्यांच्यामुळे मला आज तुमच्यासमोर उभं राहण्याची आणि आज बोलण्याची ताकद मला कोणी दिली असेल ती अहिल्यादेवी होळकरमुळे मला मिळालेली आहे. स्वर मला आज तुमच्यासमोर जी उभं राहण्याची प्रेरणा मिळालेली आहे ती मला आपल्या अहिल्यादेवी होळकरांकडून मिळालेली आहे. मी सर्वप्रथम त्यांच्या चरणी नतमस्तक होते आणि आपल्या या लढ्याच्या सुरुवातीला मी एक महिला म्हणून मला बोलण्याची संधी दिली, तर माझं एक अहोभाग्य आहे की मी अहिल्यादेवीचा हा वारसा पुढे नेऊ शकते आणि तो माझे सगळे बंधू तुम्ही माझ्यासोबत आहेत आणि मी भगिनी म्हणून ह्या बैठकीला आणि ओबीसी समाजाच्या आरक्षणामध्ये मी सामा सहभागी होऊ शकते, हे माझं मी अहोभाग्य समजते. शिवाजी महाराजांनी ज्यावेळेस स्वतंत्र स्वराज्याची स्थापना केली होती त्यावेळेस त्यांनी कधी कोणत्या जातीचा जातीभेद नव्हता केला. त्यांनी सर्व जाती, सर्व अठरा पगड जातींना सोबत घेऊन त्यांनी स्वराज्याची स्थापना केली होती. मग तुम्ही आता हा जातीभेद लावलाय हा कशासाठी? फक्त ओबीसीवरच तुम्ही का टीका करताय? तुम्हाला ओबीसी मधनच का आरक्षण पाहिजे? हा, तुम्ही आरक्षण घेतलं नाही का? टेन पर्सेंट जे एसीबीसीचं आरक्षण घेतलं गेलं ते कशातून घेतलं गेलं सर? ओबीसी मधनं घेतलं गेलं. ईडब्ल्यू एस घेतलं गेलं ते कशातनं घेतलं गेलं? ओबीसी मधनं घेतलं गेलं. मग तुम्हाला आणखी काय पाहिजे? मग आता हे सगळं चाललं हे कशासाठी सर? आम्ही एकजूट आहोत. सोशल मीडियावर जेवढे काम करणारे प्रतिनिधी आहेत, मग हाके सर असतील, वाघमारे सर असतील, मी असेल, आणखी आणखी महिला आहेत बाकी त्या सगळ्या असतील, त्यांनी एक त्यांच्या विरोधामध्ये एक टोळी सक्रिय आहे. ती स ती टोळी आहे सगळ्यांचं मानसिक खच्चीकरण कसं करता येईल, त्यांनी बोललेले बाकीचे काही सोशल मीडियाद्वारे त्यांना ट्रोल कसं केलं जाईल, आपल्या जातीमध्ये, आपल्या धर्मामध्ये आणि ओबीसी समाजामध्ये दुभागणी किंवा दुफळी निर्माण करायचं काम हे विरोधक करत आहेत. हे कशासाठी? त्यांना आपला एकोपा सहन होत नाही, त्यांना आपली एकी सहन होत नाही. पण छगन भुजबळ साहेब आणि ओबीसी नेते लक्ष्मण हाके साहेब यांच्या नेतृत्वाखाली साळी, माळी, कोळी, धनगर, त्याच्यामध्ये आता नवीन आलेले आपले हे ओबीसी समाजामध्ये त्यांनी जागा घेतलेले कुणबी समाज, हाटकर, धनगर हे सगळे काल सोबत होते, आज सोबत आहेत आणि उद्याही सोबत राहतील. आणि हा आपला लढा आहे. आज जसं आपण एकत्र आलोत, आज संख्या कमी असेल कारण ही तातडीची माऊली माऊली दादांनी ही बैठक अरेंज केल्यामुळे, ही तातडीची बैठक असल्यामुळे आज संख्या जरी कमी असली तरी पुढच्या वेळेस ज्या वेळेस ही बैठक असेल त्यावेळेस आपण दुपटीने नाही ह्याच्यापेक्षा दहा हजार पटीने जास्त लोकसंख्येने उपस्थित राहू. आज सगळ्यांनी वचन द्या मला की तुम्ही पुढच्या वेळेस उपस्थित राहता म्हणून. इथून पुढे आपल्या समाजामध्ये कोणतीही दुसरी दुफळी निर्माण होणार नाही, सोशल मीडियाद्वारे आपल्याला ट्रोल केलं जाणार नाही. ह्याच्यासाठी आपण सर्वांनी सतर्क सतर्कपूर्वक राहूयात. आपल्या आपल्या ओबीसी समाजासाठी सर्वांनी एकत्र येऊन हाके साहेब पुढचा जो निर्णय काही घेतील त्याच्यासोबत आपण सर्वांनी सहकार्य करूयात. महिलांनाही काही आवाहन करते, तुम्ही मोठ्या प्रमाणात उपस्थित राहा. माझ्याकडनंही मी भरपूर महिला घेऊन येईन सर.
आणि पुन्हा एकदा मी सर्वांना आवाहन करते की इथून पुढचं जे काही असेल त्याला आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहूयात. सोशल मीडियावर ट्रोल सोशल मीडियावर जर आपण ट्रोल होत असेल तर त्याचा आपण जागोजागी खंडन केलं पाहिजे. आपण सोशल मीडियावर एका जातीने आम्हाला असं केलं तर दुसऱ्या जातीने तसं का न करता हे समजून घेतलं पाहिजे की आपल्या आपल्या ओबीसी समाजावर केलेलं हे एक षडयंत्र आहे आणि आपण ह्याला कुठल्याही प्रकारचा थारा दिला नाही पाहिजे. आपण आपण सर्वजण येऊन सोबत येऊन जर हा लढा दिला तर हा लढा यशस्वी होईल. आपल्या ओबीसी समाजातून जे आरक्षण घेतलं गेलंय ते आपण वाचू, जे थोडंफार राहिलेलं आहे त्याचा प्रयत्न करू आपण. त्यांनी आणखी खूप काही घेतलंय आणि आपला हा असाच जर लढा राहिला तर आपण संघटितता एकत्र दाखवली तर आपलं ओबीसी समाजातून होणारं खंडन थांबेल आणि आपला सगळा समाज वाचेल. एवढं बोलून थांबते. जय हिंद, जय भारत.